पाय पुसणी आई, पाय पुसणी संगीता,
मामीच्या खाली असतील बाबा, खुर्चीवर होते,
पाय पुसणी द्या खुर्चीवरली. पाय पायाखाली खाली असतो.
खुर्चीवर होते दोन ठेवले. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. Good morning. नमस्कार ताई दादा, आपलं लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळं सर्वांना.
आदित्यला कॉल लावला, खुशी शेट्टीला कॉल लाव, दादा शेट्टीला लाव की कॉल. कॉल जॉईन होणार, कॉल जॉईन होणार, कॉल.
गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नमस्कार सर्वांना. दादा ताई लाईव्ह आहे. नमस्कार. Good morning. झाला का चहा नाश्ता दादा ताई? नमस्कार ताई, नमस्कार दादा. अमित दादा नमस्कार, हाय बोला. नमस्कार दादा, नमस्कार. गुड मॉर्निंग सर्वांना.
रोजी दादा हाय. कॅमेरा नीट कीजिए. केला ना दादा, कॅमेरा नीटच आहे. बोला
लावला फोन त्याला. लावला लावला.
काय करायचं दादा? कॅमेरा नीचे कीजिए बोलायलाच ना, ठीक है ना?
अरे कॉल नाही ठेवला.
हम्म?
हा, होतं होतं जेवण.
पण नीचे कीजिए नीचे कीजिए, क्या करने का है? फेस तो दिख रहा है ना? का बोलायचं म्हणजे बोलायचं. आपल्या सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा ताई. आज आमच्या घराण्यातील आमचे मोठे म्हणजे नाही का,
आले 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 आले.
हाय बोला, न्यायाधीशपदी निवड झालेली आहे. माझे सख्खे मावसदीर आहेत, त्यांना प्रथम श्रेणीमध्ये पास झालेले आहेत, आता न्यायाधीश झाले. तर मी त्यांचं स्टेटस हे ठेवले बघा. असंच आपल्यातले सर्व भाऊ बहीण सर्वांना असेच शुभेच्छा की तुम्ही पण शिकून मोठे व्हा, मोठे सर्व्हिसला लागा, कुठले न्यायाधीश व्हा, वकील व्हा. लाईक दिल्याबद्दल धन्यवाद. असंच यश त्यांना मिळत जावो, चांगला न्याय सर्वांना भेटो त्यांच्या हातून. झाला सर्वांचा चहा नाश्ता?
व्हिडिओ पण टाकलेला आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, माझ्या त्या शेअर करा, माझा व्हिडिओ उचलून धरा सर्वांनी. आपल्यातला एक मुलगा असा हे झाला, न्यायाधीश झाला. सर्वांनी माझा व्हिडिओ तो बघा, सर्वांनी शेअर करा, लाईक करा त्या व्हिडिओला. कुणाला आवडला तर पुढं पाठवा. गरीब घरातनं मोठा न्यायाधीश होणं हे पण कठीण असतं, माहिती आहे ना. किती मेहनत लागली असेल त्यांना. शेअर जिन ना करो. शुभ सकाळ वहिनी साहेब. शुभ सकाळ दादा, संदीप दादा. हो झाला की दादा, तुमचा झाला का? चहा नाश्ता झाला का मग वहिनी वहिनी मग? हो झाला की दादा, चहा नाश्ता झाला.
बाय.
हो दादा, नवीनच आलेले आहोत संदीप दादा. तुम्ही
आता खूप
आम्ही नवीन आहात तुमच्या लाईव्ह मध्ये वहिनी साहेब. हो दादा, नवीनच आहेत तुम्ही.
झालं.
दादा काय म्हणते, शेअरिंग जिन तो ना काय म्हणते, मराठी टाका ना दादा तुम्ही. तुमचे चॅनल डन केले वहिनी साहेब, लाईक केले आहे. हो का दादा, thank you. माझा व्हिडिओ पण शेअर करा नाही का. आमच्या घरातून न्यायाधीश झालेले आहेत एक जण, म्हणजे माझे सख्खे मावसदीर झालेले आहेत. शेअर करा. कुठं आहे वहिनी साहेब आपण? मी दादा पुण्यामध्ये आहे, तुम्ही कुठे आहेत?
अरे पाणी चालू आहे या.
पाणी आहे की अजून? मग चिरून देवी ना. तू काय करायचंय? किंवा चालू आहे ना आधी.
झालं ऐकून? झालं ऐकून?
जे न्यायाधीश झालेले आहेत ते मुंबईला राहतात, पण त्यांचं गाव असरडो आहे. हो का दादा? संगीता आम्ही जवळ आहे नाशिकमध्ये. हो का? ते मुंबईला राहतात जे न्यायाधीश झालेत ना ते, पण त्यांचं गाव असरडो आहे.
बघू ना आता आणलं भरून घेऊन बाळा.
आहेत ना, मुलं गेले शाळेमध्ये, भाऊ गेलेत कामाला.
हो ग बाई, घेत नाही.
हे माझ्या भाच्या हे का, हे माझी भाची मोठी.
चल चल.
हे बघा, हे पण दोन नंबरची, हे बघा हे तीन नंबरची, चार नंबर, हे बघा हे तीन नंबरची फॅमिली पूर्ण आली.
तीन नंबर का चार नंबर?
हे बघा हे चार नंबरची.
हाय.
हे बघा हा भाचा माझा. ऑल फॅमिली आहे आली.
मला भूक आली, मला घालतात त्यात सगळं भूक काय वाटत का मला ते प्या प्या करते ना, भारी वाटते.
आणि माझे मुलं गेले शाळेमध्ये, त्यांचे पेपर आहेत ना चालू, त्यामुळे गेले ना.
हलका हलका गर्दी नको वाटते एवढं. मला भूक छान वाटत ना.
समजती
तुम्हाला किती येतात आता मुलं?
तुला माहिती ना कसं आहे?
कोण दीदी?
ज्याचं सेम चित्र येईल ना, म्हणजे असं मोठं
माहिती तुला माहिती नाही.
मग तिला कसं काय नाही माहिती?
कोणाला?
मोठं म्हणजे सगळं माहिती.
आज एक तारीख आहे ना, पेपर चालू झालेत ना.
ये इकडं बाबू.
काय येतो पण
भाजी सगळं पाणी आटून गेलं, थोडी घट्टच झाली सगळी.
आधी आहे ना, थांब बघ.
हम्म
तुम्ही वाढवायचं होतं ना.
तू पण एक पत्ता लाग खाली.
परत वाढून पाणी ते हिवाळ लागेल ना म्हणून थोडं टाकलं होतं शिजाय पुरतं तुम्ही.
नाही, ते मी शिजायपुरतं टाकलं होतं मी, थोडं
हम्म.
पहिला दे, पहिला पत्ता
टाकायचं होतं.
मी म्हणलं ते वरण असल्यामुळे मी केले काय की कमी भाजी.
देवाचा दे.
मी थोडी पातळ म्हणणार होती
नाही,
पाच टाक लवकर लवकर.
करायची, कारण
थोडं पा गरम पाणी करून
नाही केली, राहू दे काय.
कापड नाही का एखादा आता खाली घ्यायला पाकड करतो.
कसं माझं तोंडावर हे?
तिथं मध्ये आहे त्या ड्रामाजवळ.
हम्म?
हा चल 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 चल. भीम भीम आहे, भीम बघ, भीम ना भीम.
आंबोळी आंबोळी झाली.
मळ का पीठ
मला मला मळून दे पीठ, मी करते पोळ्या.
मळून मग करायलाच काय होईल मग मळून दिलीस
थांब एवढा दे.
मी मळू?
तर.
पाच पाच टाक.
काय
पीठ मळू का पोळ्याचं?
मला काय माहिती तुझं?
मळना, थोडं मळना, मग त्या ह्याच्यात मळना, मी भाकऱ्या करते.
तू भाकरी करलेस ना?
तर आता जितकं लागेल तितकं लागू द्या. आता मोठे देऊन लावू.
का बघा.
लागले तरी जाऊन दे, कारण की मोठे देऊन लावू.
दोन गेले तिथे नाही.
जाऊन दे, मोठ मोठे धाव लावायचं डायरेक्ट आपल्याला दोन टप्पा दिले.
एकीचे दहावीचे पेपर झाले, एक दहावीला
लागले तरी काय नाही. थांब थांब, मी काय म्हणलं, लाग हे पत्ता पूर्ण टाकलं, लागले तरी काय नाही, मोठा डेम लावू.
जाणार आहे, एक अकरावीचे पेपर झालेत.
म्हणजे जास्त पत्ते येतात ना, तिला पण घ्यायचे ना, लोक संपवायचे आपल्याला, जास्त पत्ते येतात.
मग पत्ते खेळायले का आमचे कार्टूनचे पत्ते.
शिवा लागल्या.
थांब ना, अजून पत्ते आहेत ना, मोठे धाव लावायचे, तिला घ्यायचे ना पण पण आम्हाला थांब ना, तिला पण घ्यायचे ना, पण तिला घ्यायचे ना.
आम्हाला लागले पण आम्हाला लागली नाही, आम्हाला लागली आम्हाला लागली ना. ए चल, ए चिडका खेळतय, चिडका खेळतय बाबा, चिडका.
अब चल चल हा? चल, देखो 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 कौन आया है.
तिथे ठेवा. तुझ्यापेक्षा आमच्याकडे जास्त आहेत पत्ते हो बाब्या.
हा थांब, रुको जरा. हा बघ, टाकू का मग? पहिलं डाव लावायचं माहिती का?
आदित्यचं माझ्याकडे सांगितलं होतं, आदित्यचं मृत्यूचं.
तुला कुठलं खेळते मोडलं पण.
थांब आ- थांब, तीन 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 जण जसं नको. चला, आता पहिल्यापासून घेऊ. हा, तुला गट्टा जास्त आहे. मला बी तो अर्धा गट्टा घे. नको नको, चार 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 चालतंय, चार.
अरे annual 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 function annual function तर ज्यांनी ज्यांनी अवॉर्ड घेतलेले आहेत ना, शक्ती वगैरे.
आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. Good morning. सर्वांनी लाईक दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
पोळ्या करा, काही करा.
एक तारखेचा आहे ना.
किती तारखेचं आहे?
दिनांक.
अरे एक तारीख दिसना का मोठी मराठीमध्ये? कशाला इंग्लिश स्कूलला आहेत तुम्ही काय माहिती.
चालेल.
एवढा मराठीत एक तारीख दिली इथं तरी मला दिनांक कुठे, दिनांक कुठे, दिनांक कुठे. म्हणून म्हणलं की इंग्लिश स्कूलला कशाला येत.
बोला ना सर, बोला की. Yes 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 sir.
आणि पिंक कलर.
कशातच जात नाही, कशात गेले बा? युट्यूब व्हिडिओ होईना का? कलर कुठं झाला काय माहिती. हम्म.
काट बारीक लाटायची वाघिणी. नाही, ती घे इकडं. भाकरी ठेवतो, आणून ठेवतो.
ये दौलत भी ले लो,
लाटी लाटी काट बारीक लाटायचे.
ये शोहरत.